नमस्कार, मी अभिषेक खेरडे. तर शेतकरी मित्रांनो, बरेच दिवसापासून आपण ज्या दिवसाची वाट बघत आहात तो दिवस शेवटी आज आलेला आहे. आपण सर्वजण राज्यातील बऱ्याचशा भागामधील शेतकरी हे खूप पावसाची वाट बघत होते. त्यानुसार कालपासून राज्यामध्ये बऱ्याच भागामध्ये पावसाला सुरुवात झालेला आहे आणि आपण एक याची जी पूर्वकल्पना आहे ती आपण बघू शकता. 5 जुलै 2025 रोजीच आपण व्हिडिओमध्ये दिलेली होती आणि याही 5 दिवस अगोदर आपण मागील महिन्यामध्ये जून महिन्यामध्येच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर याची पूर्वकल्पना दिलेली होती की जुलैमध्ये परिस्थिती कशी राहील आणि नेमकं मोठा पाऊस कधी राहील. तर शेतकरी मित्रांनो, आपण असं बघू शकता की नेमकं मी 5 जुलैला सांगितलेलं होतं आणि 5 जुलैच्या अंदाजामध्ये जे दिलेलं होतं की सर्वदूर 22 ते 28 जुलै मोठा पाऊस राहील आणि दोन्ही सिस्टीम तारणार. तर या दोन्ही सिस्टीम तारणार यावरून तुम्ही लक्षात ठेवा की मला तेव्हाच कळलं होतं की नेमकं पुढे काय होणार आहे. आणि मी शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला बरेच दिवसापासून सांगतोय की आपल्याकडे लांब पल्ल्याचं जे असं सटीक मॉडेल आहे जे इतर कुठल्या कोणाकडेही नाही, पण अपवाद असा आहे की तुम्ही इतके माझे अंदाज सटीक असून सुद्धा आपण मला फॉलो करत नाही आणि चॅनलसुद्धा सबस्क्राईब करत नाही. तर तेवढीच माझी खंत आहे, बाकी काही नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ बघत राहा आणि चॅनल सबस्क्राईब पण करत राहा आणि बेल आयकॉन जर प्रेस केलं तर तुम्हाला माझे नवीन नवीन जे व्हिडिओ आहेत ते त्याचे अपडेट पण येत राहतील. तर आता आपण वळूया नेमकं अंदाजाकडे. तर सर्वात प्रथम आपण भौगोलिक घडामोडी ज्या चालू आहे भारतावर ज्या चालू आहे त्या आपण एक त्यावर नजर टाकूया, नेमकं त्यामुळं कशामुळं पाऊस येतो आणि हा कधीपर्यंत राहील. तर सध्याचा जर मान्सून ट्रप जर बघितला तर तो श्रीगंगानगर, रोहतक, लखनौ, वाराणसी, डाल्टनगंज, जमशेदपूर तर इकडे कमी दाबाच्या क्षेत्राशी संलग्नित आहे. दुसरं एक हवेचं जोड क्षेत्र, त्याला आपण ऑफशोर ट्रप म्हणतो, तो पूर्व पश्चिम दिशेकडे खाली कर्नाटका राज्यावर स्थिरावलेला आहे. आणि याचा सध्या आपल्याला जो आता सध्या जो पाऊस येतोय शेतकरी मित्रांनो, तो याच्यामुळेच येतोय. नेमकं काय होतंय की या जोड क्षेत्रामुळेच आपल्या जो राज्यात जो कालपासनं जो पाऊस सुरुवात झालेला आहे तो या जोड क्षेत्रामुळेच पाऊस झालेला आहे. सध्या कमी दाबाचं क्षेत्र हे अजूनही तयार व्हायचं आहे. मी मागील व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं होतं की जो 22 तारखेला कमी दाब बनणार होता तो उशिरा बनतोय. साधारण आपण 25 तारीख सांगितली होती, पण तो 24 तारखेलाच पहाटे बनताना दिसत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण नेमकं बघूया ही परिस्थिती कशी राहील आणि काय कशामुळे होते ते. तर शेतकरी मित्रांनो, काय झालंय माहिती आहे का की इथे हाँगकाँगच्या जवळपास एक विफा नावाचं चक्रीवादळ तयार झालेलं होतं. तर या चक्रीवादळामुळे काय झालंय की आपल्याकडे फॉर्मेशन व्हायला अरबी बंगालच्या उपसागरामध्ये सिस्टीम बनायला त्यामुळे 2 ते 3 दिवस थोडा उशीर झालेला होता. तर आता ते चक्रीवादळ फार म्हणजे निवडल्यासारखंच झालेला आहे. पण अजूनसुद्धा एक दक्षिण चीनच्या दरम्यान एक इथे चक्रीवादळाची हालचाल होताना दिसत आहे. तर याचा फायदा म्हणून असं होईल की बंगालच्या उपसागरामध्ये आपल्याला याचे जे रेमनंट्स असतात, जे अंश असतात ते आपल्याला आता या बंगालच्या उपसागरामधील कमी दाबाला बळकटी देताना आपणास दिसेल. तर साधारण 24 तारखेला बंगालच्या उपसागरामध्ये एक स्ट्रॉंग कमी दाबाचं क्षेत्र तयार होताना आपणास दिसेल. तर याचा जर मार्ग बघितला तर तो मराठवाडा, पूर्व मराठवाडा, विदर्भाकडनं, पूर्व विदर्भाकडनं तो मध्य प्रदेश मार्गे उत्तर प्रदेशकडे जाताना दिसेल. तर याचा म्हणजे पाऊस जर बघितला तर 24 ते 28 दरम्यान आपला मराठवाडा, विदर्भ या भागामध्ये जोरदार असा पाऊस आपणास दिसेलच. तर आता आपण बघूया नेमकं जिल्हा वाईज पाऊस कसा राहील आणि तो कधीपर्यंत राहील. तर शेतकरी मित्रांनो, 22 आणि 23 जुलै या दोन दिवसामध्ये कुठल्या विभागामध्ये पाऊस हा जास्त राहील आणि कुठे पाऊस हा कमी राहील हे आपण एक थोडक्यात बघूया. तर 22 जुलै रोजी पूर्व विदर्भामध्ये 22 आणि 23 या दोन या पूर्व विदर्भामध्ये तसेच पश्चिम विदर्भामध्ये बुलढाणाचा थोडा पश्चिम भाग वगळता सर्वत्र असा जोरदार असा पाऊस बघायला मिळेल. नांदेड जिल्ह्यामध्ये आज धोक्याची घंटा आहे. मध्यरात्री नांदेड जिल्हा, परभणी, बीड, लातूर आणि थोडा धाराशिवचा भाग, तसेच मराठवाड्यामधील विदर्भामधील वाशिम, बुलढाणा, अकोला आणि यवतमाळचा दक्षिण भाग या भागांना मी आज रात्र मध्यरात्री ते उद्या दुपारी 12पर्यंतचा रेड अलर्ट देतोय. कारण की काय होतं, हे जे हवेचे जोड क्षेत्र जे खालून जात आहे कर्नाटक आणि जो संलग्न भाग आहे पूर्व पश्चिम जो ऑफशोअर ट्रफ बनलेला आहे, या ऑफशोअर ट्रफ बनल्यामुळे किंवा साध्या सोप्या भाषेत हवेचे जे जोड क्षेत्र आहे या जोड क्षेत्रामुळं आज रात्री तो या भागामध्ये खूप जोरदार असा मध्यम ते अतिमुसळधार असा पाऊस आपणास रात्री ते उद्या 12 दरम्यान बघावयास मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, या भागातील शेतकऱ्यांनी आपली काळजी घ्यावी आणि जी आपली नदीकाठी किंवा ओढ्या किनारी जे आपली जनावरे बांधली असतील तर प्लीज त्यांनी आताच दूर नेऊन बांधावी. तर शेतकरी मित्रांनो, 22 आणि 23 विदर्भ, मराठवाडा, जवळपास मराठवाड्यामध्ये संपूर्ण मराठवाड्यामध्ये या दोन दिवसामध्ये चांगला पाऊस आपणास आज रात्रीपासूनच बघावयास मिळेल. तर उद्याच्या 24 तारखेपर्यंत आपणास बघावयास मिळेल. तर आता आपण वळूया इकडे उत्तर महाराष्ट्राकडे. तर शेतकरी मित्रांनो, उत्तर महाराष्ट्राकडे फार बिकट परिस्थिती आहे. फार मोजकाच म्हणजे नाशिकचा जो पूर्व पश्चिम जो भाग आहे किंवा ही जी किनारपट्टी आहे या भागापुरताच पाऊस हा सुरू आहे. पण अजूनही बरेचसे जे तालुके आहेत ते पाण्यावाचून अभावी आहेत. बऱ्याच जणांची पिके करपलेली आहे. नगर जिल्ह्यामध्ये पण खूप वाईट परिस्थिती आहे. तसेच जळगाव जिल्ह्यामध्ये पण रावेर, यावल या भागामध्ये पण खूप वाईट परिस्थिती आहे. धुळे, साक्री या भागामध्ये पण बऱ्याचशा दिवसापासून पाऊस झालेला नाही. तर शेतकरी मित्रांनो, आपणास एक आनंदाची बातमी देतोय की आपले पिकांना जीवनदान मिळेल असा पाऊस हा 22 ते 28 दरम्यान राहणार आहे. तर काय होते शेतकरी मित्रांनो, ह्या ज्या ज्या सिस्टीम म्हणताय ह्या सर्वचे सर्व सिस्टीम मध्य प्रदेश मार्गे पूर्व विदर्भ मार्गे मध्य प्रदेशकडे जात आहे, त्यामुळे आपणास याचा फायदा होणार नाही. आणि आपणास जो पाऊस देऊन जातो, जो आपला अरबी समुद्र असतो, अरबी समुद्र यावर्षी टोटली फेल गेलेला आहे. कारण की त्याला एक कारण आहे, ते मी आता पुढील व्हिडिओमध्ये आपणास सांगतच आहे की नेमकं याकडनं आपणास सिस्टीम का तयार होत नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा अंदाज लक्षात घ्यावा. आता आपण बघूया पश्चिम महाराष्ट्रासाठी. तर पश्चिम महाराष्ट्रासाठी अजूनही आपणास थोडा वाट बघावीच लागेल, कारण की हवा तसा या जो 22 ते 28चा जो कालावधी आहे, तर 22, 23, 24, 25, 26 या 4 दिवसापर्यंतच आपणास हा पाऊस मध्यम पाऊस आपणास बघावास मिळेल. पण बरेचसे भाग यामध्ये सुटणार आहे, सर्वत्र हा पाऊस नसणार आहे. यामध्ये पुणे जिल्हा आला, सातारा जिल्हा, सांगापूर, सोलापूर आणि धाराशिवचा भाग. तर 22 ते 26 दरम्यान आपणास पाऊस होईल, पिकांना जीवनदान मिळेल, पण खूप मोठा पाऊस होईल अशी अजूनही शक्यता नाहीच. तर शेतकरी मित्रांनो, हा अंदाज होता 22 ते 28 दरम्यान. तर नेमकं आपण आता बघूया पुढील परिस्थिती कशी राहील. शेतकरी मित्रांनो, हा जो अरबी समुद्र आहे आणि अरबी समुद्राचं तापमान जे आहे ते सरासरीपेक्षा फार कमी दिसतंय. काय होतंय की अरबी समुद्राचं तापमान जर जास्त असेल तेव्हाच हे कमी दाब निर्मितीला प्राधान्य मिळतं किंवा कमी दाब फॉर्मेशन होण्यास एक मजबूत सिस्टीम बनत असते, पण तसं होताना दिसत नाही आहे. अजूनही अरबी समुद्रामध्ये जर समुद्राचं जर तापमान बघितलं तर फार कमी होत आहे, म्हणजे इतर याच्या तुलनेमध्ये थोडं तापमान हे थंड आहे आणि याच कारणामुळं थोडं आणखीनही आपणास या भागासाठी आपणास अजूनही वाट बघावं लागेल. आणि मी ऑगस्टमधील परिस्थिती आपणास मागील व्हिडिओमध्ये सांगितलेलीच आहे की नेमकं खंड केव्हा राहील. तर शेतकरी मित्रांनो, त्या अंदाजाकडे पणही आपण लक्ष असू द्यावे, कारण की बरेच जण काय सांगतायत की ऑगस्टमध्ये पाऊस हा चांगला राहील सुरुवातीला, पण शेतकरी मित्रांनो तशी परिस्थिती आपणास आता लगेच दिसणारच आहे की ऑगस्टमध्ये सुरुवातीला सुद्धा पाऊस हा दडी मारणार आहे. तर आपण तो मी कॅप्शनमध्ये तो व्हिडिओ दाखवणारच, त्याची लिंक कॅप्शनमध्ये टाकणारच आहे, तो पण अंदाज आपण एक बघून घ्यावा, म्हणजे जेणेकरून आपल्याला पुढील पिकांचं जर असेल तर ते नियोजन करायला बरं होईल. तर व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.